जिल्ह्यातली अ, महायुतीची ताकद वाढली आहे. आज एक राज्यसभेचे खासदार अ, नितीन पाटील आज साताऱ्यात दाखल झाले. काय म्हणजे शुभेच्छा दिल्या का तुम्ही?
दिल्या त्या दिवशीच बिनविरोध झाल्या झाल्या म्हणजे त्यांना निवडणूक प्रमाणपत्र मिळायच्या अगोदर शुभेच्छा दिल्या मी, कारण निवडणूक बिनविरोध होणार आहे हे आम्हाला माहीत होतं. त्यांचा अर्ज भरण्या दिवशी मी जाणार होतो, परंतु त्या दिवशी तातडीनं मला बदलापूरला जावं लागलं. दोन दिवस माझे तिकडे गेले. मी त्यांना फोनवर शुभेच्छा दिल्या आणि जिल्ह्यात आता महायुतीची ताकद ही आमच्याकडं एक खासदार होते, आता दोन खासदार झालेत, सहा आमदार आहेत. त्यामुळं महायुती निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेला आठचे आठ जागा जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवून विधानसभेचं काम करेल.
शशिकांत शिंदे म्हणतायत शशिकांत शिंदे म्हणतायत शिंदे गटाचे महेश शिंदेना यावेळी मी नक्की पाडणार.
तुम्ही किती जागा मागणार Satara? सात.
ज्याला उभं राहायचं असतं विरोधात ते मी पडणार आहे असं कधीच म्हणत नाही. शशिकांत शिंदेनी लोकसभेला बघितलं काय झालं, त्यांनी तर गुलाल उधळला होता निकाला दिवशी. तुम्ही लोकांनीच पुन्हा कट केल्या बातम्या, आम्ही बघत होतो, तुम्हीच दाखवत होते साताऱ्याच्या दिशेनं वाटचाल, साताऱ्याला निघाले, अमुक इथपर्यंत पोचले आणि गाडी पुन्हा माघारी गेली. तसंच विधानसभेला होणार. महेश शिंदे आमदार आमचे शंभर टक्के यावेळी विधानसभेला मागच्यापेक्षा जास्त मतानं निवडून येतील.
बरं, आप तुम्ही किती मागणी करणार आहे जागांची तर शिवसेनेसाठी?
आतल्या गोष्टी जाहीर बोलायच्या नसतात. महायुतीमध्ये आम्ही तिघं जण, आम्ही तिघं भाऊ एकत्र राहू एवढं नक्की आहे, तिची चिंता करू नका. समाधानकारक जागा तिन्ही पक्षाला मिळतील.